शुभ सकाळ मंडळी, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं, पुढे चालायचं. आणि गुड मॉर्निंग पुन्हा एकदा. कविता शेजवळ लाईव्हमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण सकाळचं सुंदर असं वातावरण बघायला बाहेर आलो आहे आणि सकाळचं वातावरण खरंच खूपच छान असतं बरं का. आणि सकाळी सकाळी ना थोडंफार का असेल ना चालायला गेलंच पाहिजे माणूस, कारण सकाळचं वातावरण खूपच छान असतं.
नमस्कार दादा, शुभ सकाळ. झाला का चहा वगैरे? आणि हॅपी दिवाळी ॲडव्हान्समध्ये बरं का. दिवाळीची झालीच सुरुवात? माझाही नमस्कार तुम्हाला. धनतेरसच्या आर्थिक शुभेच्छा तायडे. तुम्हाला पण धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. बहुतेक तुम्हाला सांगते, धनतेरसच्या दिवशी बहुतेक भाऊ बहीण काही ना काही वस्तू घेता बरं का, सोन्याची, चांदीची. पण तुम्हाला सांगू, प्रत्येकाची परिस्थिती नसते बरं का तशी की धनतेरसला ते काही घेतील. बहुतेकांची अशी परिस्थिती असते ना, कपडे घ्यायला सुद्धा पैसे नसतात. भरपूर असे आहेत. पण मी तर एवढंच सांगेल की जेवढं आहे, जो दिवस आपल्यासाठी सुखाचा आणि समाधानाचा आहे ना, तोच दिवस आपल्यासाठी दिवाळी आणि दसरा. दिवाळी आणि दसरा समजायचा, हो की नाही दादा? पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि शुभ सकाळ.
बहुतेक ठिकाणी मी असं बघते की दुसऱ्यांनी शॉपिंग केली तर स्वतःला वाईट वाटून घेतात की आपल्याजवळ पण पैसा असता तर आपण पण शॉपिंग केली असती. पण तुम्हाला सांगू, असं कधी विचार नाही करायचा बरं का जीवनामध्ये. आणि प्रत्येक सणाला शॉपिंग केलीच पाहिजे ना असं काही नसतं. माझं तर आजच्या तारखेला एकच विचार आहे, जान है तो जहान है, नाही तर काहीच नाही आहे. जीव चांगला तर प्रत्येक दिवस वाढदिवस आहे आणि प्रत्येक दिवस दसरा, प्रत्येक दिवस दिवाळी आहे, हो की नाही? बहुतेक मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जर कधी गेलो ना आपण, आणि ज्यांना पण असं वाटत असेल की माझं नशीब असं कसं आहे, तसंच आहे, असंच आहे, त्यांनी नक्कीच मोठ्या हॉस्पिटलमध्ये एक चक्कर मारून नक्कीच यावा. जेव्हा तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन एकदा जरी आलात ना जाऊन, तर तुम्हाला प्रत्येकाचं परिस्थिती बघून तुम्हाला असं वाटेल की नाही, त्यांच्यापेक्षा खरोखर आपलं जीवन खूप चांगलं आहे. आणि प्रत्येकाला असं म्हणजे लक्षातच येईल की नाही नाही बरोबर आहे. अशी पण वेळ लोक काढत असतात. कारण माझ्या जीवनात मी टा टाटा हॉस्पिटल फिरली आहे मोठ्या बहिणीमुळे. आज ती माझी मोठी बहीण नाही आहे सोबत माझ्या. आज तिला जाऊन झाले तरी पंधरा वर्ष झाले मोठी बहीण वारली माझी. आणि ती तिला टाटा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. तो दिवस जर आठवला ना खरोखर, मी तर अशीच बोल की नाही, माझ्यासारखं जीवन जर मोठ्या बहिणीला पण भेटलं असतं ना, तर जी पण परिस्थिती असली त्या परिस्थितीमध्ये ती माझी बहीण आनंदातच राहिली असती. कारण जीवन आपलं खूप मोलाचं आहे. खूप खूप धन्यवाद. काय तायडे? अहो दादा, बहुतेक लोक कसं हे नाही भेटलं ते नाही भेटलं म्हणून नाराज होत राहतात, त्यांच्यासाठी बोलते आज मी. तर कधीच जीवनामध्ये नाराज होऊ नये माणसाने. स्वतःला वाईट वाटून घ्यायचं काय कारण आहे, काय आपल्याला परिस्थितीनुसार करायचं. हां, तेच तर म्हणते ना मी. कारण आजही आहेत, कारण त्यांना जीवनाचं महत्त्वच कळत नाही आजही.
आणि जेव्हा बोलतात ना, माणूस एखादा आजारी पडतो, कारण मी माझ्या जीवनात खूप मोठा अनुभव घेतला या दोन वर्षात. जेव्हा मी चांगली होती तब्येतीने बरं का, तेव्हा नुसतं धावपळ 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 आणि दोन पैसे वाचवून ठेवायचा माझा नेहमी प्रयत्न असायचा आणि तो पैसा काय थांबायचा नाही बरं का. शॉपिंग म्हणजे सर्व काय नसतं तायडे, फक्त परिवार सुखी असला विषय संपला. तो पण विषय नाही आहे हो दादा, तो पण विषय नाही आहे. विषय फक्त कसं आहे, एकट्या व्यक्तीचा विषय आहे. कारण दोन वर्षात मी जो अनुभव घेतलाय ना माझ्या जीवनामध्ये, त्याच्यामुळे मी नेहमी सांगत असते की जेव्हा माझी तब्येत चांगली होती तेव्हा मी नुसतं दोन पैसे वाचवून ठेवण्याचा प्रयत्न करत होती, पण जीवन जगायचं माझ्या लक्षात कुठे, जीवन जगायला मी विसरून गेली होती. एक लाईक कोणी काढलं, जाऊ द्या हो, मी ते तुम्हाला बघता, तुम्ही नेहमी माझ्या लाईव्हवर येता आणि लाईक करा वगैरे मी बोलतच नाही जास्त. ज्यांना आपलं बोलणं पटलं ते लाईक करतातच. आणि आपण कितीही बोललो लाईक करा लाईक करा तर काय कोणी आपलं ऐकणार नाही आहे, म्हणून ते एकाच गोष्टीवर जास्त बोलत नाही बसायचं. आणि लाईव्ह घ्यायचा माझा एकच मुद्दा असतो की छान छान बोला, कारण वेळ वेळेचं महत्त्व ज्यांना कळालं ना ते एक मिनटंही वाया घालवणार नाही. एक एक मिनटं आपल्या जीवनातला खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या दोन वर्षात मी त्याचं हो हो काय तायडे, हो ना, दोन वर्षात मी अशी वाट बघते दादा की तो दिवस कधी येईल माझ्या जीवनात की एकदम मला शरीरापासून आजारमुक्त होईल मी, त्या दिवसाची मी वाट बघते. बाकी मी कुठलीच वाट बघत नाहीये बरं का. आणि माझं स्वप्न लहानपणापासून मोठे स्वप्न मी कधी नाही बघितले. माझे छो छोटे छोटे स्वप्न होते बरं का. आणि साधं आणि सरळ जीवन जगत आली मी आधीही आणि आजही. ते म्हणतात ना, जेवढं अंथरूण असलं तेवढंच पाय पसरावा माणसाने, तसं माझं जीवन आहे. अंथरुणाच्या बाहेर आपण कधी पाय पसरत नाही, कारण जीवन जर आपलं सुखी आहे ते खूप महत्त्वाचं आहे बरं का. बहुतेकांजवळ प्रत्येक गोष्ट असते, कुठल्याच गोष्टीची कमी नसते, पण त्यांच्याजवळ मनाचं समाधान नसतं. मग त्या प्रत्येक गोष्टीला काय अर्थ आहे सांगा बरं.
सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद मनापासून. आणि पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबच्या पूर्ण फॅमिलीला, भावांना, बहिणींना हॅप्पी दिवाळी. आणि प्रत्येकाची दिवाळी सुखाची आणि समाधानाची जावो. आणि जितकं होईल तितकं स्वतःसाठी जीवन जगा प्रत्येकाने. खूप खूप धन्यवाद संजय दादा. आणि जीवनामध्ये ना सोनं चांदी नसलं ना चालेल, पण सोन्यासारखी माणसं पाहिजे आजूबाजूला. मग ते सोनं चांदी नसलं ना तरी चालेल, पण आपल्या अवतीभोवती जे माणसं आहेत ना त्यांच्यामध्ये माणुसकी असावी आणि तुमचा जीव जाणणारे असावे, तुमच्या सुखात दुःखात उभे राहणारे असावे बरं का. कारण बहुतेक ठिकाणी काय होतं, आजूबाजूला भरपूर असतात पण वेळेला कामं न येणारे असतात. आणि कधी कधी आपलं पण चुकतं बरं का. आपण जे आपल्या उपयोगी येतात त्यांच्यावर आपण लक्ष देत नाही आणि भलती गर्दी करून ठेवतो आपण अवतीभोवती, जे आपल्या काही कामाचे नाही आहे. आजूबाजूला तुमच्या भरपूर आहेत आणि ते तुम्हाला विचारतसुद्धा नाही, मग त्यापेक्षा तुम्ही एकटं राहिलेलं बरं, हो की नाही? कारण माणूस जन्माला तर एकटंच येतो आणि जाताना पण एकटंच जातो. मग त्या गोष्टीचा बोलत ना प्रश्नच येत नाही. आणि स्वतःला एकटं कधी समजू नये. खूप खूप धन्यवाद दादा मनापासून, वेळात वेळ काढून तुम्ही लाईव्हला आलात. ते आता रोज सवय झाली चालायची, म्हटलं चला थोडं पाच दहा मिनटं चालून येऊ. सकाळचं वातावरण पण चांगलं असतं.
कारण माझ्या जीवनातला खरोखर सांगते मी, खूप मोठा अनुभव घेतलेला आहे मी दोन वर्षात. आणि त्या दिवसाची मी आजही वाट बघते, ज्या दिवशी मला एकदम बोलतात ना आजारमुक्त होईल ना मी, तो दिवस माझ्यासाठी खरोखर दिवाळी असेल. खूप खूप धन्यवाद दादा मनापासून. आणि माझ्या त्या यूट्यूब फॅमिलीचा पण खूप खूप धन्यवाद, ज्यांचे चॅनल नाही आहे तरीसुद्धा ते छान सपोर्ट करता, आणि ज्यांचे चॅनल आहे त्यांचं तर बोलायलाच नको, ते तर आणखी छान करता सपोर्ट. आणि यूट्यूबचं बरोबर आहे तायडे तुमचं. आणि यूट्यूबचं ना प्लॅटफॉर्म असंच आहे बरं का भावांनो बहिणींनो, की एकमेकाला सपोर्ट केल्याशिवाय आपण पुढे नाही जाऊ शकत. म्हणून प्रत्येकाने एकच लक्षात असू द्या की आपण जितका एकमेकाला सपोर्ट करू तितका आपण पुढे जाणार आहोत. आणि कुठलीही गोष्ट करताना ना फळ भेटेल की नाही भेटेल ह्या गोष्टीचा विचार कधीच करत जाऊ नका बरं का. कुठलंही काम स्वार्थ न ठेवता करायचं आणि आपल्या मेहनतीवर विश्वास ठेवायचा की नाही आपण मेहनत करतोय ना तर आपण नक्कीच पुढे जाणार आहोत. आणि ज्या व्यक्तीला आपल्या मेहनतीवर विश्वास असेल ना तर प्रश्नच येत नाही बरं का, तुम्ही नापास होणार की पास होणार. फक्त अभ्यास करत राहायचा आणि आपल्या केलेल्या अभ्यासावर विश्वास ठेवायचा बरं का. अभ्यास म्हणा, मेहनत म्हणा, एकच झालं. <coughs> Bye bye.